आता ह्या गाईचा मला तुम्ही अनुभव सांगितला मगाशी. आता ह्या म्हैस गाई यायला किती दिवस अवकाश अजून?
फक्त आता त्या- या आठ तारखेला आठवा महिना सुरू झाले आता. एक महिना एक महिना राहिले शिल्लक.
हां, एक महिना राहिले तर तुम्ही जबरदस्तीने दूध बंद केले त्याचं.
आता दूध बंद केले सर. जबरदस्ती म्हणजे मलाच वाईट वाटते, ते खाणं बंद करून खुराक बंद केलं त्याचं.
हां, खुराक बंद करून त्याला दूध बंद करावं लागलं.
हां,
ती कसं जर तर आपण काढलं असतं तर शेवटपर्यंत त्यानं दूध पण दिलं असतं आणि विली पण असती.
थोडं पण देत नाही सर, सात आठ लिटर देते अजून.
अहो साहेब, लोकांना कंटिन्यू सात आठ लिटर निघत नाही, आपण शेवटच्या आठव्या महिन्यात सात आठ लिटर दूध काढतोय, हे की नाही? म्हणजे ही जी चमत्कार आहे सर, हा जर चमत्कार प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरात घडला तर काय होईल हो?
नाही सर, हे मी प्रत्येकानं सांगतो, माझं कॉन्टॅक्टमध्ये असले मिल्क चार्जर वापरा वापरा म्हणून, त्याने काय तयारच नाही त्याला.
हां,
आता ठराविक पाच सहा गिराईक आपल्या गावामध्ये तयार झाले, बारडे न्यायला कोण तयारच नाही.
म्हणजे युजर तयार झाले का बरं सर? काय अशी का म्हणजे का समस्या, शेतकऱ्यांची समस्या काय?
ते महाग आहे म्हणते, महाग आहे ते, खर्च आहे, ते दवाखान्याला घालतात की भरपूर.
बर.